नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, अखेर राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वित्त विभागाकडून लाभदायक जी आर निर्गमित दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून देय असलेले सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याचे प्रदान करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार असे आदेशित करण्यात आलेले आहेत की राज्यातील सरकारी व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक सात दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन व निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम पुढील प्रमाणे नमूद केल्यानुसार जी पी एफ अथवा रोखीने अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतन थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम ही माहे जून दोन हजार चोवीसच्या निवृत्ती वेतनासोबत पेन्शन अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सदर पाचव्या हप्त्याची रक्कम ही माहे जून दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर यापैकी ज्यांना भविष्य निर्वाह निधी योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना थकबाकीची रक्कम ही त्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यामध्ये, तर ज्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अथवा परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना थकबाकीची रक्कम ही रोखीने अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच जे कर्मचारी हे दिनांक एक सहा दोन हजार तेवीस ते सदर निर्णयापर्यंत मृत्यू अथवा सेवानिवृत्त झाले असतील अशा कर्मचाऱ्यांना सदर पाचव्या हप्त्याची रक्कम रोखीने अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर वित्त विभागाच्या दिनांक वीस दोन दोन हजार एकोणवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात येणाऱ्या थकबाकीच्या पाचव्या हप्ता हप्त्याच्या रकमेवर दिनांक एक सात दोन हजार तेवीस पासून व्याज व्याज अनुज्ञेय असणार आहे. धन्यवाद.